देशाच्या राजकारणातून या घडीची मोठी बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठ्या उच्च शिखरावरती घेऊन जाणारी. मित्रांनो, देशाच्या राजकारणात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागलाय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. सर्वोच्च न्यायालयाने शिंदे गटाचे सर्वच्या सर्व 60 आमदार अपात्रसह 6 वर्षाची त्यांच्यावरती बंदी. मित्रांनो, 6 वर्षे निवडणूक बंदी म्हणजे 2 पंचवार्षिक योजना. नेमकं काय घडतंय पडद्याच्या पाठीमागे बघूया सविस्तर. महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड थेट दिल्लीच्या तख्तावरून उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये गेल्या 3 वर्षांपासून चालू असलेला संघर्ष अखेर अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचला आणि भारतीय जनता पार्टीने करेक्ट कार्यक्रम केल्याचं सध्या बोललं जात आहे. दिल्लीतून शिंदे गटाला संपवा, शिंदे गटाला आपल्यासोबत घेऊ नका, शिंदे गटामुळे आपली महाराष्ट्रामध्ये नाचक्की होते आहे. बहुतांश मंत्र्यांवरती भ्रष्टाचाराचे मोठमोठे आरोप झाले आहेत, त्यांच्या मंत्र्यांना सोबत घेऊ नका, त्यांच्यावरती खूप मोठा अहंकार निर्माण झाला आहे. अशा नेत्यांना सोबत घेऊन भाजपचं आगामी काळामध्ये वाटोळं होईल आणि केंद्रात देखील भाजपला सत्तातून पायउतार व्हावं लागेल. सत्तेतून पायउतार जर झाली तर मात्र कोणत्याच राज्यावरती भारतीय जनता पार्टीचा कुठेच मुख्यमंत्री राहणार नाहीत. त्यामुळे उद्धव ठाकरेंना जवळ करण्याच्या हालचाली सध्या भारतीय जनता पार्टी बघू पाहत आहे. केंद्रातून जर आपण पाहिलं तर केंद्रातल्या सत्तेला सुरुंग लागतोय. केंद्रातल्या सत्तेला सुरुंग लागत असताना, केंद्राची सत्ता पायउतार होत असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल देखील महत्वाचं स्टेटमेंट केलं होतं. ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्यांनी कोणत्याही प्रकारची ठाकरेंवरती टीका केलेली नाही. टीका न करणे म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळामध्ये काहीतरी नवीन घडणार हे याची नांदी असल्याचं चित्र आपणा सर्वांना दिसतंय. त्यामुळे केंद्रात भारतीय जनता पार्टी सत्ता नामशेष होण्याच्या मार्गावरती तर भारतीय जनता पार्टी केंद्रातून पायउतार होणार हे आता जवळजवळ निश्चित मानलं जात आहे. त्यासाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जवळ करण्याचे आदेश देखील केंद्रातून मिळू लागले किंवा मिळण्याची शक्यता निर्माण झाली. मित्रांनो, परंतु सुरुवातीला मात्र 3 महत्त्वाच्या घडामोडी घडतायत. एकनाथ शिंदेच्या आमदारांना अपात्र करण्याचं धोरण सध्या सुप्रीम कोर्ट कोणत्याही क्षणी राबवू शकतं. त्यामुळे त्यांची जर अपात्रता सिद्ध झाली, त्यांच्या जर 40 ते 60 आमदारावरती अपात्रता सिद्ध झाली तर पुढचे 6 वर्ष त्यांच्यावरती निवडणूक बंदी देखील येऊ शकते. हा मोठा निर्णय सुप्रीम कोर्ट कोणत्याही क्षणी सुप्रीम कोर्टात घेऊ शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवसेना पक्ष आणि चिन्हाची लढाई अंतिम टप्प्यात सुप्रीम कोर्टामध्ये आलेली आहे आणि सुप्रीम कोर्टातून हा विजय उद्धव ठाकरेंच्या बाजूने देण्याच्या हालचाली देखील सुरू आहेत. उद्धव ठाकरेंनी त्या प्रकारचं प्लॅनिंग सुरू केलं, एकनाथ शिंदेंनी त्या प्रकारची आपलंही प्लॅनिंग सुरू केले. दिल्लीमध्ये त्यांनी महत्त्वाच्या नेत्यांच्या भेटी घेऊन त्यांनाही समजलं की आता आपल्या हातून सगळं जात आहे. या महत्त्वाच्या घडामोडीसह सुप्रीम कोर्टात त्यांच्या हातातून शिवसेना पक्ष पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हाती मिळताना दिसतोय मित्रांनो. आणि हा विजय उद्धव ठाकरेंचा, ठाकरेंच्या शिवसेनेचा म्हणावा लागेल. दुसरीकडे राहुल नार्वेकर यांनी देखील खूप मोठी चूक केली असून निर्णय देण्याच्या ऐवजी त्यांनी संपूर्ण खटल्याचा निकालच देऊन टाकला. निकाल देणं हे सुप्रीम कोर्टाचं काम होतं, परंतु या ठिकाणी निवडणूक आयोग नंतर राहुल नार्वेकर या दोघांच्या महत्त्वाच्या चुकांमुळे सध्या नवीन सरकार स्थापन झालं आणि महाराष्ट्राला सर्वात मोठा धक्का बसला मित्रांनो. आणि ह्याच धक्क्यातून सावरताना उद्धव ठाकरेंना मोठं यश सुप्रीम कोर्टातून पुढील 2 दिवसात मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.